नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत सोलापूर या शहराला. तर एका छोट्या शहरापासून मोठ्या शहरापर्यंत सुरू झालेल्या प्रवासाचा महत्त्वाचा टप्पा म्हणजे येथील कापड गिरण्या. सोलापुरातील पहिली गिरणी सेठ गोकुळदास मोरारका यांनी 1874मध्ये सुरू केली. तिला आज आपण जुनी मिल म्हणून ओळखतो. मराठवाडा आणि आंध्र प्रदेशात मुबलक पिकणारा कापूस आणि आजूबाजूच्या खेड्यातून स्थलांतरित होणारे स्वस्त कामगार यामुळे पुढे सोलापुरात अनेक कापड गिरण्या सुरू झाल्या. सोलापूरला गिरणगाव अशी नाव ओळख मिळाली. त्यातील महत्त्वाची आणि मोठी गिरणी म्हणजे नरसिंग गिरजी मिल. 33 एकराच्या विस्तृत आवारात ही मिल बांधली गेली. आवारात दोन प्रचंड मिल इमारती तसेच सुरक्षा रक्षकांची इमारत, आरोग्यधाम, भोजन कक्ष, कार्यालये, गोदामे, कर्मचारी वसाहती, अतिथीगृह, तीन मोठ्या विहिरी, मारुती मंदिर, एक सुबक पायऱ्याची विहीर, असंख्य प्रचंड दिमाखदार वृक्ष, एक उंच चिमणी अशा अनेक वैशिष्ट्यपूर्ण येथे गोष्टी होत्या. हैदराबादच्या गिरजी बंधूंच्या मदतीने 1898मध्ये नरसिंगजी गिरजी गिरणीची मुख्य इमारत बांधली गेली. कोनशिलेवर ज्ञानगिरजी नरसिंग गिरजी मल्लाप्पा वारद कंपनी एजंट्स असा उल्लेख आढळतो. त्या अर्थी गिरजी कुटुंबाने वारद कंपनीसोबत भागीदारीत कापड गिरणी सुरू केली असणार किंवा मोठी गुंतवणूक केली असावी. कापड बनवण्याची प्रक्रिया लांब, भरपूर जागा लागणारी आहे. कापसावर ginning, willowing, blowing, carding, combing, drying, roving, spinning, weaving, bleaching, dyeing, printing अशा अनेक प्रक्रिया होतात. तेव्हा कापड तयार होते. विविध प्रकार बनतात. खरं तर यासाठी लागणारी भव्य मोठी शेड असली तर पुरे, पण नरसिंगजी गिरजी मिलमध्ये ही व्यवस्था कल्पकतेने भव्य प्रमाणात केली आहे. कलाकुसरीची लक्षवेधी कमान असलेले मिलचे मुख्य प्रवेशद्वार पूर्वेकडे मेकॅनिकी चौक ते रेल्वे स्टेशन रस्त्यावर उघडते. प्रवेश केल्यावर डावीकडे 450 फूट बाय 100 फूट लांबलचक मुख्य इमारत आहे. त्यात अतिशय कल्पकतेने तळघरात गोदाम तर वर तीन मजले, त्यात भव्य दालने आहेत. पूर्वी येथे यंत्रे होते, परंतु आता रिकामी वास्तू आणखीच भव्य प्रशस्त वाटते. मुख्य इमारतीच्या पूर्वेकडची बाजू अतिशय सुंदर कलाकुसरीने नटलेली आहे. ही कापड गिरणी आहे की एखाद्या परीकथेतील राजवाडा असा प्रश्न पडावा इतके सुंदर प्रमाणबद्ध. वारद कंपनीचा सहभाग इथल्या बांधकामात होताच. त्यामुळे इंद्रभवनाच्या तोडीचे सौंदर्य त्यापूर्वीच इथे निर्माण झाले आहे. फक्त मिल गेली कित्येक वर्षे बंद असल्याने हे सौंदर्य सामान्य सोलापूरकरांना कधीच नजरेला पडत नाही. याच इमारतीत मागच्या एक तृतीयांश भागात घड्याळाचा पाच मजली मनोरा आहे. हा मात्र आपल्याला दुरून का होईना पाहता येतो. येथेच मागे विटेत बांधलेले आणि वरून भक्कम गिलावा असलेली गगनचुंबी भट्टीची चिमणी आहे, जी मागील 100 वर्षे दिमाखात उभी आहे. संपूर्ण इमारतीच्या खिडक्या, दरवाजे, गवाक्षे, खांब, अगदी गच्चीवरची संरक्षक भिंतसुद्धा चुन्याच्या गिलाव्यातील कलाकुसरीने मढलेली आहे. अप्रतिम रंगीत काचेच्या खिडक्या, प्रचंड लाकडी कलात्मक ट्रेसेस अन चायना मोझाक तंत्रातील फरशीकामही येथे पाहता येते. वर्णन करायला शब्द अपुरे पडतात. कापड गिरणीसारख्या रुक्ष ठिकाणी इतकी शक्ती, ऊर्जा आणि वेळ खर्चून असे सौंदर्य निर्माण करणाऱ्या आपल्या पूर्वजांबद्दल आश्चर्य वाटते. आज हे सारे सौंदर्य एखाद्या शापित यक्षाप्रमाणे उद्धाराची वाट पाहत काळात गोठून गेले आहे. इतक्या भव्य आवारात आहे त्या इमारतीचे जतन संवर्धन करून समकालीन उपयोगासाठी अपूर्व परिसर निर्माण करता येऊ शकेल. अनेक ऐतिहासिक आणि सुंदर वास्तूच्या बाबतीत जगभरात हे घडते आहे. सोलापुरातही तज्ज्ञांचे ज्ञान आणि कौशल्य, नागरिकांचा पाठपुरावा, धनिकांची गुंतवणूक आणि राजकीय इच्छाशक्ती हे सगळे एकत्र येऊन हा चमत्कार घडेल आणि नरसिंगजी गिरजी मिल नवजीवन मिळेल अशी आशा करूया.